नमस्कार, झी मराठीवरती एक अशी मालिका आहे जिने अगदी कमी वेळामध्ये प्रेक्षकांना खूप वेड लावलेला आहे, ती म्हणजे लक्ष्मी निवास. या मालिकेतील जवळपास सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलेलं आहे. पण साध्या चेहऱ्यामागे विकृत मनोवृत्ती असलेला जयंत विशेष लक्ष वेधून घेत आहे. जयंत आणि जान्हवीचे लग्न झालेले आहे. आता जयंत आपले हळूहळू खरे रंग दाखवत आहे. जयंतबद्दल एक धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे, तो म्हणजे जयंत आणि वेंकीचे कनेक्शन. काय आहे या दोघांचे नाते, चला जाणून घेऊया. तर जयंत आणि वेंकी एकाच अनाथ आश्रमामध्ये होते. आधी वेंकीला बोलता सुद्धा येत होते. वेंकीचे नाव अर्जुन होते. लक्ष्मी आणि निवासने त्याला घरी आणल्यावर त्याचे नाव वेंकी ठेवले. आता जयंत आणि वेंकी हे घट्ट मित्र होते की मग हे की सख्खे भाऊ, हे भविष्यातील भागांमध्ये आपल्याला समजेल. आणि वेंकी तर आधी बोलत सुद्धा होता. मग वेंकीच्या मूकबधीर होण्यामागे बालपणात जयंत जबाबदार आहे का? जयंतकडून वेंकीबाबत काही वाईट घडलेलं आहे का? घडलेले असेल तर मग जयंतनं ते मुद्दाम घडवले का नकळत घडले? या सर्वांची उत्तरे येणाऱ्या भागात, तेही लवकरच प्रेक्षकांच्या समोर येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.